Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण मस्त हॉटेलसारखा दाल तडका आणि सोबतच जिरा राईस कसं बनवायचं हे पाहणार आहोत. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जेवायला जातो त्यावेळी जिरा राईस आणि दाल तडका हा सर्वांनाच आवडतो. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस आणि छान असा दाल तडका बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला ना आपण जिरा राईस कसा बनवायचा ते पाहूयात. तर या इथे मी मेजरिंग कपच्या वापराने दोन कप लॉंग ग्रेनचा तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा लॉंग ग्रेनचा तांदूळ या इथे वापरायचा आहे. शक्यतो हा जो तांदूळ आहे ना तो जुना असावा. जर तांदूळ जुना असेल ना त्याचा जो कलर आहे ना तो अशा पद्धतीने असतो आणि तांदूळ नवीन असेल तर तो पांढरा शुभ्र असा असतो. तो दोन ते तीन वेळा आपल्याला हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर यामध्ये काही धुळीचे कण असतात किंवा तांदळाचे जे प्रा पार्टिकल असतात ना ते तांदळाला चिटकलेले असतात, म्हणून आपल्याला दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर एकदा आणि दोनदा मी हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला हा जो तांदूळ आहे ना तो कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी असंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर तांदूळ भिजवून घेतल्यामुळे तो पटकन ब्रेक होत नाही किंवा शिजल्यानंतर त्याचे तुकडे पडत नाहीत. यासाठी आपल्याला तांदूळ थोड्याशा पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं तरी भिजवून घ्यायचं आहे. तर या इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं आणि तांदूळ भिजूनही या इथे पंधरा मिनटे झालेली आहेत. तर उकळत्या पाण्यामध्ये ना आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये जो भिजवून घेतलेला तांदूळ आहे ना तो तांदूळ ॲड करायचा आहे. तर हा जो तांदूळ आहे तो आपल्याला पूर्णपणे मऊसर असा शिजवून घ्यायचा नाही, फक्त ऐंशी टक्केच हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा तांदूळ कुकरला वगैरे शिजवला तर आपला जो भात आहे ना तो मऊसर असा शिजतो किंवा त्याचे जे तांदळाचे कण आहेत ना ते मोडतात किंवा ओव्हरकुक होतात. यासाठी आपल्याला कढईमध्ये उकळत्या पाण्यामध्ये कमीत कमी पाच मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवरती हा जो भात आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. तर तुमचा भात पूर्णपणे रब्बरसारखा होत असेल तर होत असेल ना तर ते टाळण्यासाठी पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब तेलाचे ॲड करायचे आहेत. तर तांदूळ हार्ड होणे, निबार होणे या ज्या गोष्टी आहेत ना त्या टाळल्या जातात. तर या इथे आपला भात शिजलेला आहे की नाही ते आपण चेक करूयात. आणि आपण जेव्हा तांदूळ भिजायला ठेवतो ना ते तांदूळ भिजल्यामुळे आपला जो तांदूळ आहे तो मोडत नाही किंवा त्याचे जे शीत आहे ना ते मोठं लांब असंच तयार होतं, ते मधून ब्रेक होत नाही. यासाठी आपल्याला तांदूळ कमीत कमी पंधरा मिनटं तरी भिजवून घ्यायचा आहे. तर आपला जो भात आहे तो या इथे सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर तुम्हाला याच्यापेक्षा थोडा जास्त शिजवायचा असेल तर तुम्ही शिजवू शकता. मस्त मोकळा आणि सुटसुटीत भात बनवण्यासाठी या इथे पाण्याचा वापरही आपल्याला जास्त करायचा नाही. तर या इथे पांढरा शुभ्र असा आपला हा भात आहे ना तो शिजवून तयार आहे. तर या इथे मी एका चाळणीमध्ये हा भात काढून घेते. तर पूर्णपणे मऊसर भात करायचा नाही, सत्तर ते ऐंशी टक्के इतपतच आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आणि भात शिजवताना या इथे मी मिठाचा वापर केलेला नाही, मीठ न टाकता हा जो भात आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. तर चाळणीमध्ये अशा पद्धतीने यामध्ये असणारं जे पाणी आहे ना ते पाणी काढून टाकून मी हा भात ड्रेन करून घेते. म्हणजेच जर भात आपण गरम पाण्यामध्ये ठेवला तर आपला तांदूळ ओव्हरकुक होऊ शकतो, म्हणून आपल्याला याचं मध्ये असणारं जे टेम्परेचर आहे ना ते टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी गरम पाण्यातून आपल्याला अशा पद्धतीने एका चाळणीमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. आणि भात थंड झाल्यानंतर आपण त्याला एक वेगळा तडका देणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल आपला जो तांदूळ आहे ना तो कुठेही ब्रेक झालेला नाही. जसा तांदूळ आपण शिजण्यासाठी टाकला होता तसाच भात या इथे शिजून तयार झालेला आहे. तांदळाचा कण कुठेही ब्रेक झालेला नाही आणि छान असा मोकळा सुटसुटीत भात या इथे तयार झालेला आहे. तर या भाताला आपण एक वेगळा तडका देणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्या तेलामध्ये फक्त आपल्याला जिरे ॲड करायचे आहेत आणि जितका भात तुम्हाला आवश्यक आहे ना तितकाच भात आपल्याला यामध्ये गरम करून घ्यायचा आहे. तर आवश्यकतेनुसार मी इथे भात ॲड केला आणि त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर भात शिजताना आपण मिठाचा वापर केलेला नव्हता, तर या स्टेजला यामध्ये मीठ ॲड करायचं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून हा भात परतवून घ्यायचा. जेव्हा तुम्ही जेवणार असाल त्याचवेळी अशा पद्धतीने हा भात गरम करून घ्या, म्हणजे तो टेस्टी लागेल. आणि जास्तीचा भात तुम्ही अशा पद्धतीने उकडवून ठेवला तरी चालेल. तर आपला जिरा राईस ना मस्त असा या इथे तयार आहे. सोबत दाल तडका कसा बनवायचा ते पाहूयात. तर दाल तडका बनवण्यासाठी या इथे मी तीन प्रकारच्या डाळी समप्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. तर पहिली मूग डाळ, दुसरी मसूर डाळ आणि तिसरी या इथे डाळ वापरलेली आहे ती म्हणजे तूर डाळ. तर तिन्ही डाळी या इथे समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला याच्यापेक्षा अजून कोणत्या डाळी आवडत असतील तर तुम्ही त्याही घेऊ शकता. तर दोन ते तीन वेळा आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीमध्येही औषध किंवा काही धुळीचे कण वगैरे असतात ते आपल्या पोटात जाऊ नयेत यासाठी आपल्याला ही जी डाळ आहे ना ती स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि आवश्यक तितकंच पाण्याचा वापर करून आपल्याला ही डाळ छान मऊसर अशी शिजवून घ्यायची आहे. तर डायरेक्टली कुकरमध्ये मी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ही डाळ छान अशी शिजवून घेते. तर आपली डाळ ही शिजत आहे तोपर्यंत आपण दाल तडक्याचा तडका कसा बनवायचा ते पाहूयात. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि तेलामध्ये ना जिरे, मोहरी यांचा जो बेसिक तडका आहे तो आपण तयार करून घेऊयात. तर जिरे छान फुलले की त्यामध्ये मी मोहरी आणि कढीपत्ता ॲड करते. तर त्यासोबत आपल्याला एक कांदा, मी मध्यम असा आकाराचा कांदा छान बारीक असा कट करून घेतला होता, तोही कांदा छान कलर येईपर्यंत परतवून घेते. तर दाल तडक्यामध्ये कांदा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर तो त्याची जी चव आहे ना ती व्यवस्थित लागत नाही. छान कांदा मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचा आणि त्यामध्ये खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आलं लसूण पेस्ट मी ॲड करते. तर कांदा लसूण आणि कांदा यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे सर्व जिन्नस परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी चव चवीनुसार घरगुती लाल तिखट ॲड करते. आमचं जे तिखट आहे ना ते दिसायला लाल आणि चवीला कमी तिखट अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर मी दाल तडका मसाला आणि थोडीशी हळद ॲड केलेली आहे. गरम मसाला, गोडा मसाला तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त थोडे थोडे मसाले नक्कीच ॲड करू शकता. तर फक्त मी या इथे दाल तडका मसाला ॲड केलेला आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतवून घेतले की यामध्ये शिजवून घेतलेली आपली जी दाटसर डाळ आहे ती ॲड करायची आहे. तर दाल तडक्याची कन्सिस्टन्सी किती ठेवायची हे आपल्या आवडीनुसार डिपेंड आहे. शक्यतो दाल तडका हा खूप जास्त पातळ नसून थोडासा घट्टसर असाच असतो. तर या इथे आपली जी डाळ आहे ना ती छान मऊसर अशी शिजलेली आहे. डाळ खूप जास्त कच्ची ठेवायची नाही, अशा पद्धतीने ती गाळ शिजवून घ्यायची आहे. तर डाळीमध्ये सर्व मसाले वगैरे मी छान मिक्स करून घेते. तर दाल तडक्याला आलेला जो कलर आहे तो तुम्ही इथे पाहू शकता. तर दाल तडक्याची थोडीशी कन्सिस्टन्सी मी ॲडजस्ट करून घेते. तर डाळ शिजवून घेतलेल्या पा भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून तेच पाणी दाल तडक्यामध्ये ओतून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि वरती कोथिंबीर ॲड करून आपली हा हा जो दाल तडका आहे ना तो तयार झालेला आहे. तर बनवायला एकदम साधा सोपा आणि चवीला भन्नाट असा हा जो दाल तडका आहे तो तयार झालेला आहे. तर दाल तडक्याची मेन प्रोसेस म्हणजे त्याच्यावरती दिलेला जाणारा तडका आणि त्या तडक्यामुळे दाल तडक्याला खूप छान अशी चव येते आणि दाल तडक्याचं नावच असं तडकावालं आहे, त्यामुळं आपल्याला हा तडका तर देणं भाग आहे. तर एका तडक्या पॅनमध्ये मी जिरे मोहरी गरम करून घेतली, त्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि कढीपत्ता आपल्याला ॲड करायचा आहे आणि खूप सारा चिरून घेतलेला लसूण मी ॲड केलेला आहे. सोबत कढीपत्ता कढीपत्ता आणि लसणाचा जो फ्लेवर आहे ना तो दाल तडक्यामध्ये अशा स्टेजने किंवा या तडक्याने खूप जास्त छान उतरतो. तर कढीपत्ता आणि लसूण थोडासा कुरकुरीत झाला की आपण हा तडका डायरेक्टली आपल्या दाल तडक्यावरती द्यायचा आहे. तर आपला तडका गरम असावा आणि आपली डाळ ही थोडीशी गरम असावी, म्हणजेच तडका व्यवस्थित बसेल. तर लसूण आणि कढीपत्ता यांचा जो फ्लेवर आहे ना तो दाल तडक्यामध्ये खूप छान असा उतरतो. यासाठी हा जो तडका आहे ना तो स्किप करू नका, लसूण जास्त प्रमाणामध्ये वापरा. अशा पद्धतीने लसूण तुम्ही कट करूनही वापरू शकता किंवा ठेचूनही यामध्ये वापरू शकता. तर आपल्या दाल तडक्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि कलरही एकदम हॉटेलच्या दाल तडक्यासारखाच आलेला आहे. तर घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने दाल तडका छान असा ट्राय करा. तर झाकण लावून थोडीशी वाफ लावून घ्यायची आणि शेवटचा तडका म्हणजे लाल मिरचीचा, तर तोही खूप महत्त्वाचा आहे. या मिरचीमुळे आपल्या दाल तडक्याला खूप छान अशी चव येते. तर मस्त भन्नाट असा जिरा राईस आणि साधा सोप्या पद्धतीने बनवलेला हा जो दाल तडका आहे ना तो तयार झालेला आहे. तर संध्याकाळच्या वेळी तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल ना तर अशा पद्धतीने वन पॉट मील जिरा राईस आणि हा दाल तडका एकदा ट्राय करून पहा. मस्त मोकळा सुटसुटीत आणि गरमागरम असा जिरा राईस आणि सोबतच हा दाल तडका खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही हा मस्त हॉटेलसारखा दाल तडका आणि जिरा राईस बनवू शकता. तर एकदम पोटभरणीचं हे जे जेवण आहे ते तयार झालेलं आहे. मस्त मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस आणि सोबत टेम्पटिंग असा दिसणारा दाल तडका तयार आहे. तुम्हाला तुमच्या मुलांना, तुमच्या नवऱ्याला किंवा घरच्या मंडळींना खुश करायचं असेल ना तर अशा पद्धतीचा दाल तडका आणि जिरा राईस एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.